सतरा नोव्हेंबरचा जो सकाळचा दहा मिनिटाचा व्यायाम आहे तो आज आपण झोपून बसून आणि थोडासा उभा राहून पोटासाठी करणार आहोत. सगळ्यांच्या आवडीचं पोट कमी करण्यासाठी पोटाचा व्यायाम आज, ठीक आहे. दहा मिनिटात टायमर लावतोय. आज आपला सोहम काउंट करतोय. टायमिंग लावलेला आहे. चला स्टार्ट. पाय दोन पुऱ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल एनर्जेटिक पाहिजे. नऊ, दहा. फ्रंट बॅक. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सकाळची सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. त्यामुळे शरीर असं तंदुरुस्त करायचं आहे, फिट करायचं आहे. हात समोर घ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, फुल एनर्जेटिक राहायचं आहे. दहा. हात पाठीमागून पुढं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
स्पीड कमी होते. पुढे बाकी. हां, अपोजिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हां, कंबर माझ्याबरोबर काउंट होते तिथं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
राऊंड रोटेशन बघायचं किती होतं. दहा. जरा समजून घ्या सगळ्यांनी.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सोहम पहिल्यांदाच लागला जरा करायला. एखादा काउंट इकडे तिकडे होईल, पण आपण कमी जास्त करायचं नाही, आपण बरोबरच करणार आहोत. दहा. गुडघे जवळ घ्यायचे. जे जे गुडघे दुखतायत अजिबात गुडघा रोटेशन करू नका, असं काय होत नाही. थोडा केला तर चालतोय. गुडघ्याच्या वाट्या काय लगेच बाहेर येत नाहीत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
काय होतंय, आपण लय जणांचं ऐकल्यामुळे घोळ होतोय, तरी पण करू नका. रोज दहा वर्षांनी सायन्समध्ये काहीतरी चेंज होत असतं. त्याच्या अगोदर केलेल्या लोकांनी काय बदललं का, काय बिघडलं का?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायाचा घोटा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
ऑपोजिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायात अंतर घ्यायचं. जे नवीन लोक आहेत त्यांनी सात सात सहा सहा स्टेप करा. पहिल्यांदा व्हिडिओ आला असेल तर स्टार्ट. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आहे असं उभं राहायचं साईडला. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता मस्तपैकी वीस जंप मारायचे आहेत. पहिल्यांदा जे बघतायत त्यांनी फक्त सात ते दहा, गुडघे दुखतात त्यांनी लय हाय जंप मारायचे नाही. बाकीचे जे जुने झाले त्यांनी जरा थोडीशी जंप हाय केली तरी चालते. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
स्पीड कमी होते, जास्त चालते. जंप बघायची कशी होत्या. माझ्या मुवमेंटकडे बघायचं सोहम. ओके, आता पहिल्यांदा आपण स्टँडिंग घेतोय आणि मग परत बसून घेतोय आणि परत झोपून घेणार आहे, म्हणजे एकदम लोड होणार नाही. ओके, स्टार्ट करूया. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
फुल एनर्जेटिक. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची. सगळ्यांनी जसं आपण diet plan सांगतो, काहीतरी खायचं, उपाशी पोटी व्यायाम करायचा नाही, जेवायचं नाही, खायचं आहे. मग बदाम असतील, मनुका असतील, आणि नंतर black tea, black coffee, green tea पिऊन चालू करायचं आहे. त्यांना जास्त चहा सुटत नाही त्यांनीही कमी साखरेचा चहा घ्यायचा आणि व्यायामाला सुरुवात करायची. ओके, परत एक सेट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ओके, आता बसून घेऊया. बसून आणि झोपून असेल. पोट कमी होणार का? किती मोठा प्रश्न आहे. आपलंच पोट आहे कमी, आपणच करूया की, सुट्टी द्यायची नाही, पण फुल पॉझिटिव्ह राहायचं. आपलं सातत्य आपल्याला घडवतं, आपलं सातत्य आपल्याला घडवतं. ओके, हात पाठीमाग टेका, पाय पुढं. जे नवीन आहे त्यांनी असं केलं चालतंय, जुने आहेत त्यांनी मात्र वरण घ्यायचा.
एक,
हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नवीन लोकांनी पाच, सहा किंवा सात. एकदम पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर करू नका एकदम हेवी हेवी. कोणताही workout एका ठिकाणचा व्यायाम केला म्हणून ते कमी होत नाही. पोटाचा व्यायाम नुसता केला म्हणजे पोट कमी होत नाही. आता म्हणणार मग पोटाचा कशाला करा, ते सांगतो नंतर. सगळ्या स्नायूंचा व्यायाम हा झालाच पाहिजे, करावाच लागणार आहे. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
दोन दोन सेट घेतोय.
पोटाचं असल्यामुळे आज आपण जास्त टायमिंग वाढवणार नाही, कारण एकदम पोटावरती सूज आली नाही पाहिजे. कोणत्याही व्यायामाला सुद्धा लिमिट पाहिजे. ज्यांचं जास्त प्रॅक्टिस आहे त्यांनी डबल रिपीट हाच व्हिडिओ बघून केला तरी चालेल. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रेस्ट घ्यायची दहा ते पंधरा सेकंद. आणि मगाशी विषय कुठं झाला, व्यायामाच्या अगोदर काय खायचं आणि व्यायामानंतर मात्र प्रोटीनयुक्त आहार पाहिजे. व्यायामानंतर प्रोटीनयुक्त जर घेत असाल तर नॉनव्हेज खात असाल तर अंडी, नाहीतर मग मुगाचं काहीतरी कडधान्याचं कोणतंही मूग, मटकी, चवळी, तुरी, तूर, सक परवा कोणतं तूर विचारलं चालते सगळे कडधान्य, पित्ताचा त्रास नसेल तर. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ओके. तर अशा पद्धतीनं बसून झालं, उभं राहून झालं, बसून झालं, आता झोपून. हां, नवीन आहे त्यांनी अप्पर बॉडी उचलू नका,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सोपं आहे सगळं. फक्त हसत खेळत व्यायाम झाला पाहिजे, कष्ट म्हणून करू नका, कष्ट म्हणून करायचं नाही. व्यायामात सुद्धा आनंद घ्यायचा आहे. तुमच्याबरोबर मी पण करतो की नाही? बरं, हे झाल्यानंतर मला workout आणि काही कस्टमर शिकवायचे असतात. मी नुसतं सेट सांगून मोकळा होतो की नाही? तुम्हाला काय वेदना होत असतील ह्या मला पण जाणीव आहे. त्यामुळे मला जशा सहन किती करावं लागतात त्याच्या पद्धतीनेच मी तुम्हाला काउंट सांगतोय. त्यामुळे बिनधास्त राहायचं, सगळ्यांनी हसत खेळत व्यायाम करायचा. पोटात गोळा आला तर थांबायचं, गडबड करायची नाही. आजचं पोट उद्या कमी करू, पण गडबड करू नका. हात खाली, ओके, स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नवीन लोकांनी पाच, सहा किंवा सात पहिल्यांदा बघत असाल तर, बाकीच्यांनी जे रेग्युलर करतायत त्यांनी वीस काउंट. नवीन नवीन व्हरायटी करायला सारखं काहीतरी नवीन पाहिजे बघा, त्याशिवाय मजा नाही. फ्लँकमध्ये स्टमक बार आहे. फ्लँक पहिला आपण टेन काउंट वीस, टेन काउंट वी ट्वेंटी काउंट होल्ड करतो. त्याच्याऐवजी पूर्ण खाली जायचं, मान वर, परत वर यायचं, मान खाली घ्यायची. मान खाली घेताना नाभी म्हणजे आपल्या बेंबीकडे बघायचं आहे, ठीक आहे. हां, स्टार्ट करूया. वीस काउंट. जुन्या लोकांनी वीस, नवीन लोकांनी पाच, सहा, सात, मीडियम लोकांनी दहा. ओके, सोम काउंट. हां,
एक,
मानवर,
दोन,
मानवर. आता मान खाली, नाभीकडे बघायचं आहे.
तीन,
Very good.
चार, पाच,
लोड आला तरी पण थांबा.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ओके, गुडघ्यावरती बसायचं. कसा घाम येतो बघा. आणि घाम आला म्हणजे व्यायाम झाला नव्हे, सगळ्यांनाच घाम आला पाहिजे असं काही नाही. अरे वा, दहा मिनटं संपली, व्हेरिएशन झालं तरी पण आपण दोन मिनटं हा एक्स्ट्रा घेणार आहोत, सुट्टी द्यायची नाही. दोन मिनटं एक्स्ट्रा लावलेत, एक दोन सेट एक्स्ट्रा करूया. ठीक आहे. हां, साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता बघा, हे जमल तरच करा. हां, थोडा ॲडव्हान्स आहे. प्लँकमध्येच गुडघा बाहेरच्या दिशेने. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जेवढं जमल तेवढं. वीस जमलंच पाहिजे असं काही नाही. दोन सेकंद, दोन सेटच्या मध्ये रेस्ट घ्यायचे आहे, दहा ते पंधरा सेकंद.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
लास्टचा सेट होईल, ट्विस्ट करू. प्लँकमध्ये ट्विस्ट करायचं. जास्त कमरेचा त्रास आहे त्याने नाही केलं तर चालेल. Okay, straight.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक.
शेवटचे पंधरा सेकंद आहेत ती का सोडा. चला साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. तर अशा पद्धतीने हे पण टायमिंग झालं आहे. फक्त पोटाचा व्यायाम झाला आहे, त्यामुळं थोडं भुजंगासन करा. पोटावर झोपा, पोटात ताण काढा शिस्तीत. हे एक पाच वेळा करा, तीन ते पाच वेळा. पोटावरचा ताण निघू द्या. दिवसभरामध्ये पाणी भरपूर प्या. कमरेवर पण ताण आला असेल त्यामुळं आहे असं पाठीमाग बसा, स्ट्रेचिंग होऊ द्या, परत रिलॅक्स व्हा. व्यायामानंतर स्ट्रेचिंग खूप गरजेचं आहे. स्वतः स्वतः स्ट्रेचिंग करता यायला पाहिजे. प्रत्येक वेळी कुणाची अपेक्षा करू नका. तर अशा पद्धतीनं आजचा आपला दहा प्लस दोन म्हणजे बारा मिनिटाचा पोटाचा व्यायाम झालेला आहे. त्यामुळं व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत. व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा आणि इतर सर्व मराठी बांधवांपर्यंत शेअर करा. ह्याला काहीही लागत नाही, फक्त वेळ लागतो द्यायला. वेळ आपल्याकडे असतोच, आळस लागतो काढून टाकायला. ठीक आहे, त्यामुळे व्यायामाला कारण कारण सांगायचं नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.